विराट कोहली म्हणजे एकेकाळचा रन मशीन, भारतीय कसोटी क्रिकेटचा चेहरा आणि फिटनेसचा ब्रँड. 9 हजारहून अधिक कसोटी धावा, 30 शतके, 60 टक्क्याहून अधिक मॅचेसमध्ये विजय आणि तरीही 35व्या वर्षी त्याने कसोटी क्रिकेटमधून अचानकपणे निवृत्ती घेतली. विराटने फक्त संन्यास नाही घेतला, तर त्याबरोबर त्याने लाखो चाहत्यांचं क्रिकेट संपलं. पण विराट कोहलीने कसोटी क्रिकेट का सोडलं, त्यामागचं कारण काय आहे आणि हा निर्णय टीम इंडियावर काय परिणाम करू शकतो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. विराटने 2011 मध्ये कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. 2014 मध्ये विराटला कॅप्टनशिप मिळाली. 2022 मध्ये त्यानं कॅप्टन्सीचा राजीनामा दिला. 2024 मध्ये फॉर्म घसरलेला विराट कोहली IPL मध्ये तुफान राडा करत होता, रन काढत होता आणि कसोटीमध्ये तेवढा चालत नव्हता. ऑस्ट्रेलियामध्ये WTC final नंतर विराट कोहली पुन्हा एकदा चर्चेमध्ये आला. पण चर्चेत येण्याचं कारण हे क्रिकेट नव्हतं, तर त्याची फॅमिली होती. ऑस्ट्रेलियामध्ये झालेल्या दौऱ्यामध्ये विराट कोहली त्याच्या फॅमिली बरोबर गेला होता. पत्नी, मुलं आणि खाजगी नोकर सोबत होते. जुन्या नियमानुसार या सगळ्यांचा खर्च BCCI उचलणार होती. BCCIने हा सगळा खर्च उचलला आणि लगेच एक नियम जाहीर केला, यापुढे कोणताही खेळाडू BCCIच्या खर्चावरती कुटुंब आणि खाजगी स्टाफ घेऊन जाऊ शकणार नाही, असा तो नियम होता. आणि ही गोष्ट विराटच्या चाहत्यांना चांगलीच खटकली. माजी कर्णधार आणि विराट कोहलीचे गुरु रवी शास्त्री म्हणतात की विराट कोहली मेंटली थकला होता. 14 वर्ष कसोटी क्रिकेट खेळून त्याने शेवटी हा कठीण निर्णय घेतला. ज्या विराट कोहलीने कसोटी क्रिकेट वाचवा असा नारा दिला होता, त्याच विराटला जेव्हा पर्सनल स्पेस आणि मानसिक समाधान याबरोबर कौटुंबिक जीवन महत्वाचं वाटू लागलं, तेव्हा त्याने रिटायरमेंटचा निर्णय घेतला. कसोटी क्रिकेटमध्ये विराट कोहली म्हणजे जणू काही ब्रँड व्हॅल्यू होती, पण गेल्या काही वर्षांमध्ये त्याचा परफॉर्मन्स कमी होत चालला होता आणि त्याच्यापेक्षा नवीन खेळाडू उठून दिसत होते. कोहलीने वन डे आणि T20 खेळत राहणार असल्याचं सांगितलं आहे. म्हणजेच 2025 मध्ये चॅम्पियन ट्रॉफीसाठी तो पुन्हा मैदानात दिसणार आहे. जानेवारी 2024 मध्ये विराटने शेवटचा टेस्ट सामना खेळला. या इंग्लंड विरुद्धच्या सामन्यामध्ये त्याने एकदम साधं प्रदर्शन केलं होतं आणि नंतर thank you taste cricket अशा प्रकारची पोस्ट केली होती. कोहलीने कसोटीतून माघार घेतली, पण त्याचा इम्पॅक्ट कायम राहणार आहे. फिटनेस, आक्रमकता आणि नेतृत्व याचं दुसरं नाव म्हणजे विराट कोहली. विराट कोहली सारखा खेळाडू क्रिकेट सोडतो याचा अर्थ एवढाच की व्यक्तिगत आयुष्य आणि क्रिकेट या दोन्हीमधून काहीतरी एक निवडण्याची प्रत्येकावरती वेळ येते. BCCIचे नियम, फॉर्मचा दबाव आणि कौटुंबिक गरजा या सगळ्यांचं गणित म्हणजे विराट कोहलीची निवृत्ती. तुम्हाला काय वाटतं, BCCIचं धोरण योग्य होतं का? विराटने योग्य वेळी निवृत्ती पत्करली का? तुमचं जे काही मत असेल ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.